संकल्प मेळावा आहे. संकल्प सभा आज आपण काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आयोजित केली आहे. सकाळी म्हेत्रे साहेबांच्या अक्कलकोटमध्ये भव्य दिव्य अशी संकल्प सभा झाली आणि आता टाकळीकरमध्ये दक्षिणची संकल्प सभा होत आहे. तुम्ही एवढा प्रतिसाद या संकल्प सभेला दाखवला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. खरं तर आपण प्रचाराच्या सुरुवात ही आपल्या कुटुंबापासून करतोय. आपण सगळे एका कुटुंबाचा भाग आहोत. आपण सगळे काँग्रेसचं कुटुंब आहोत आणि आपल्यापासून सुरुवात झाली पाहिजे, म्हणून आपण ही संकल्प सभा नियोजन आज केलं. आपण बघतो की मागच्या 10 वर्षात सोलापूर जिल्हा, सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा कोरडा झाला आहे. मागच्या 10 वर्षात बीजेपीचे 2 खासदार, त्यांचा पंतप्रधान असून सुद्धा सोलापूरसाठी काही करू शकले नाही. एक प्रकारचा अन्याय आणि लोकांचा विश्वासघात या बीजेपी सरकारने केला आहे. आज तुम्ही तसं बघितलं तर प्रत्येक काँग्रेसच्या कार्यकर्त्यामध्ये ऊर्जा असायला पाहिजे, कारण का बीजेपीने एकही काम केलं नाहीये सोलापूरमध्ये. आपली जमेची बाजू आहे, आपण उत्तर देऊ शकतो, आपण प्रश्न विचारू शकतो की मागच्या 10 वर्षात तुम्ही महागाई कमी केली का? तुम्ही 15 लाख जमा केले का? तुम्ही शेतकऱ्यांच्या पिकासाठी भाव दिला का? तुम्ही पीक विमा दिला का? तुम्ही सोलापूरसाठी पाण्याचं साधन नियोजन तरी केलं का? तुम्ही सोलापूरमध्ये विमानतळ चालू केलं का? तुम्ही सोलापुरात एक तरी उद्योग आणला का? तुम्ही काय केलं मागच्या 10 वर्षात? हा एवढे 5 जरी प्रश्न विचारले तर विरोधकाकडे काहीही अजेंडा राहणार नाही. लक्षात घ्या, ते ही निवडणूक फक्त मोदींवर लढवतायत, त्यांचं कॅम्पेन फक्त मोदी आहे, पण लोक हुशार झाले. मागच्या 2 वेळेस लोक फसले असतील, पण दूध का जलापन छाछ फूक फूक के पिताय, ह्या वेळेस फसणार नाहीयेत लोक. लोकांनी ठरवलंय, लोकांनी ठरवलंय की मोदींनी काही केलं नाही आणि ह्या वेळेस प्रस्थापितांच्या विरोधात म्हणजे अँटी इन्कम्बन्सीची लाट खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला गावोगावी दिसून येते. पण आपण गाफील राहून चालणार नाही. मागच्या वेळेस पण जेव्हा शिंदे साहेबांच्या प्रचाराला मी फिरायचो तेव्हा म्हणायचे तुम्ही घरी बसा, शिंदे साहेब निवडून येतात. की एक स्टेटमेंट आहे, तुम्ही घरी बसा.
पण तसं राहून नाही, आपल्याला जाऊन लोकांमध्ये लोकांना हे पटवून द्यायचंय की मोदी आणि भाजपने मागच्या 10 वर्षात आपला खूप मोठ्या प्रमाणात विश्वासघात केला आहे. आज तुम्ही गावात जर फिरला नाही तर कोण फिरणार? विचार करा. पाचही आमदार भाजपचे, खासदार भाजपचे, कार्यकर्ते भाजपचे तर फिरणार नाही, मग लोकांचा आवाज कोण आहे? लोकांचा आवाज काँग्रेस आहे, लोकांचा आवाज तुम्ही आहात. आणि म्हणून आपण फिरायला पाहिजे. आपल्यासाठी आपल्या लोक वाट बघताय की काँग्रेसचा कार्यकर्ता आपल्या घरापर्यंत कधी येणार आहे. लोक वाट बघतायत कारण का लोक वैतागले. पण उद्या ते म्हणतील की आम्ही ठरवलेलं काँग्रेसला मतदान करायचं, पण काँग्रेसचं कोणी आमच्या घरी आलंच नाही, तर मग काय करणार? आणि लक्षात घ्या, ही निवडणूक आपण एका खासदारासाठी, आमदारासाठी, सत्तेसाठी करत नाही होत. ही निवडणूक ज्यांच्या रक्तात काँग्रेस आहे, ज्यांच्या रक्तात काँग्रेस आहे, ही निवडणूक आपण देशासाठी करतो. ज्यांच्या रक्तात काँग्रेस नाही, ह्यांनी ही निवडणूक लढली पाहिजे. ही माझ्या एकटीची निवडणूक नाही. जर तुमच्या रक्तात काँग्रेस असेल तर तुम्ही 100% त्या घरापर्यंत पोचाल आणि मोदी आणि भाजप विरोध बोलणार म्हणजे बोलणार. जर तुमच्या रक्तात काँग्रेस आहे तर तुम्ही घरी बसणार नाही, कारण का या देशाला, त्या लोकांना आपली गरज आहे. आज वाली कोण आहे गोरगरिबांचा? बीजेपी तर फक्त अदानी अंबानीचा वाली आहे. गोरगरिबांचा वाली कोण आहे या देशात? काँग्रेस पक्ष आहे. आणि त्या काँग्रेस पक्षाचा आवाज आणि त्या काँग्रेस पक्षाची आत्मा तुम्ही आहात, त्या काँग्रेस पक्षाचा धीर तुम्ही आहात, त्या काँग्रेस पक्षाचा झेंडा तुमच्या खांद्यावर आहे. म्हणून आपण लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे, कारण का लोकांना आपली गरज आहे. आज एकमेव काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याची जबाबदारी आहे की आपण लोकशाही वाचवली पाहिजे. आपण नाही केलं तर कोण करणार? हुकुमशाहीच्या विरोधात आपणच लढू शकतो. आपण नाही लढलो तर कोण लढणार? या देशासाठी, या संविधानासाठी आणि या लोकशाही वाचवण्याची आपली जबाबदारी आहे, आपलं कर्तव्य आहे. नाहीतर ही तुमच्या माझ्या आयुष्यातली शेवटची निवडणूक असेल, शेवटची निवडणूक असेल जर आपण लढलो नाही तर. आणि म्हणून ही सर्वात महत्वाची निवडणूक आहे आपल्या आयुष्यातली, सर्वात मेक ऑर ब्रेक, लढेंगे या मरेंगे, मेक ऑर ब्रेक. लोकशाही टिकेल नाहीतर लोकशाही संपेल. कालच कोणीतरी उदाहरण देत होतं, रशियामध्ये पुतीनची निवडणूक आहे, पण पुतीननी त्यांच्या विरोधातल्या सगळ्या लोकांना जेलमध्ये टाकलं आणि जे उरले त्यांना तडीपार केलं आणि लोकशाहीचं ढोंग त्या ठिकाणी करतायत, लोकशाहीचं नाटक करतायत. आपण जर आता उभे नाही राहिलो तर आपल्या देशात पण उद्या हे होण्याची शक्यता आहे. आणि आपल्याला कसली भीती आहे मला सांगा? आपल्यावर ईडीचा दबाव नाही आहे. दिल खुलास आपण बोलायला पाहिजे, दिल खुलास आपण बोलायला पाहिजे आणि मोदी आणि बीजेपीच्या विरोधात आपण बोलायलाच पाहिजे. आपल्याला कोणतीही भीती नाही आहे, हे लक्षात घ्या.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.